सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
व त्यांचे सहकारी सर्व त्यांनी जी ग्रामपंचायतीला जे आता या आर्थिक संकटात असताना जे सहकार्य केलेले आहे, त्याबद्दल ग्रामपंचायत नेरळतर्फे त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. सर्व टीमचे धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या नेरळगावचे माजी सरपंच भगवान चंचे साहेब यांनी गेल्या 8-10 दिवसापूर्वी मला प्रत्यक्षात बोलावून घेऊन माझ्याशी नेरळ ग्रामपंचायतीच्या विविध समस्येबाबत चर्चा केली. त्यावेळेस मी ग्रामपंचायत स्तरावर येणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्याबाबत त्यांच्याशी चर्चा केली असता त्याच्यामध्ये प्रामुख्याने नेरळचं जे काही स्ट्रीट लाईट किंवा जे वाढतं नागरीकरण आहे त्याच्यामध्ये ज्या स्ट्रीट लाईटची संख्या पाहता त्याच्या बाबतीत त्यांनी मला विचारणा केली की बाबा लाईट्स वगैरे का लागत नाहीत. तर याच्या बाबतीमध्ये थोडं ग्रामपंचायत आर्थिक संकटात असताना आम्ही आमच्या परी सर्वतोपरी प्रयत्न करतो आणि ठिकठिकाणी आपण लाईट लावण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस त्यांनी स्वतःहून असं सूचना केली की माझ्या स्वखर्चाने मी आपल्या ग्रामपंचायत हे सहकार्य करू इच्छितो. त्यानुसार मी आपणास एक कमीत कमी एक 50 स्ट्रीट लाईट देऊ इच्छितो, तरी त्याचा आपण स्वीकार करावा. तर मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुमच्या इच्छेने तुम्ही देत आहात, चांगली गोष्ट आहे. त्या बाबतीत आमचा कुठलाही या बाबतीमध्ये नकार नाही आहे. तुम्ही सहकार्य करता तर आम्ही त्याचा निश्चित स्वीकार करू. त्यानंतर त्यांनी गढूळ पाण्याच्या बाबतीत सुद्धा माझ्याकडे विचारणा केली की गढूळ का पाणी येत आहे. तर त्यावर मी त्यांना सांगितलं की वेळोवेळी जे आपलं पंप हाऊस आहे, कुंभे असेल, बोरले असेल, बोरलेला आपली सर्व फिल्टर सिस्टम आहे, त्या ठिकाणी मी स्वतः ग्रामविकास अधिकारी म्हणून वेळोवेळी जाऊन पाहणी केलेली आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला आपला एकच फिल्टर चालू आहे, तर त्याच्यावर तो लोड येत असल्यामुळे आपण कितीही जरी समजा शुद्धीकरणाचं साहित्य आपण वापरलं, TCL असेल, आलम असेल, परंतु ज्यावेळेस दोन्ही फिल्टर जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आपल्याला शुद्ध पाणी पुरवठा होऊ शकत नाही, असं प्रथमदर्शनी पाहता दिसून येत आहे. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी ते माझ्याकडून जे काय याच्यासाठी जे प्रयत्न करता येतील असं मी करेल असं त्यांनी तो शब्द दिला.
तरी आज या ठिकाणी जे तुम्ही पंचायतीला जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल एक ग्रामविकास अधिकारी म्हणून मी आपला सर्वांचा ऋणी आहे. माझ्याकडून एक ग्रामविकास अधिकारी म्हणून जे जे काही आपल्या नेरळ गावासाठी जे काही सहकार्य करता येईल, चांगल्या पद्धतीने आपल्याला एक काम करता येईल त्याचा मी प्रयत्न करणार आहे. आज या निमित्ताने सर्वांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीने आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बंधूंचे सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सरपंच भगवान चंचे. एक 8-10 दिवसापासून बराच व्हॉट्सअपवर आपल्या याच्या ग्रुपवर लाईटच्या समस्या चालू होत्या. त्याच्यासाठी मी एक निर्णय घेतला. एक 8-10 दिवसापूर्वी मी ग्रामसेवकांना भेटलो, तर ग्रामसेवक साहेब बघा नेरळमध्ये लाईट नाही, तर त्याच्याबद्दल मी काहीतरी नेरळकरांना देणं लागतोय, ग्रामपंचायतला देणं लागतोय, त्याच्यासाठी मी 50 स्ट्रीट लाईट तुम्हाला आणून देईन. तर त्याचा कार्यक्रम आज ठेवला मी. आणि त्यांनी मला एक त्या टायमाला दुसरी पण समस्या सांगितली, कसे हा पण गोंगाट चालू आहे का नळाला पाणी गढूळ येतोय, एकच फिल्टर चालू आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो, मी माझ्या वरच्या पुढाऱ्यांना सांगितलं आहे, तो जो 7-8 लाख रुपये खर्च आहे दुसऱ्या फिल्टरचा, तो पण मी करून देईन तुम्हाला. फक्त एक 10-15 दिवस द्या. मी वरच्या नेत्याशी, आमचे सुधाकर भाऊ घरे असतील, यांच्याशी मी बोललेलो आहे आणि तो पण मार्गी लावून देईन तुम्हाला लवकरात लवकर.